नमस्कार. दररोज सायंकाळी भीमसेनी कापूर जाळा आणि वस्तू तसेच आरोग्याची शुद्धी करा. व्रताची सांगता करताना आपण शेवटी आरती आणि कापूर आरती करतो. कापराच्या वासाने वातावरण निर्मिती तर होतेच, त्याबरोबर अनेक प्रकारचे आजारही बरे होऊ शकतात. मात्र त्यासाठी भीमसेनी कापूर वापरायला हवा. जर तुमच्या घरात आजारी व्यक्ती असेल तर तुम्ही घरात दररोज सायंकाळी कापूर जाळावा. असे केल्याने रोगाचा प्रभाव कमी होतो, वातावरण प्रसन्न होते. अपघात टाळण्यासाठी लोक हनुमानचा फोटो किंवा फेंगशुईच्या वस्तू त्यांच्या कारमध्ये लावतात. त्याचबरोबर कापराच्या वडीचाही वापर करता येईल. रात्री कापूर जाळून तुम्ही हनुमान चालिसा वाचा. वास्तुदोष दूर करण्यासाठी कापूरच्या 2 गोळ्या घरात ठेवा आणि ती विरघळली की पुन्हा 2 गोळ्या ठेवा. आपण वेळोवेळी हे करत राहिल्यास हे घरातील वास्तुदोष दूर होतील. लग्न ठरण्यात विलंब होत असल्यास कापराचे 6 तुकडे आणि 36 लवंगांचे तुकडे घ्या आणि त्यात तांदूळ आणि हळद मिसळा. देवी दुर्गेची आरती करून त्यात या वस्तू अर्पण करा. असे केल्याने लग्न लवकर ठरते असा अनेकांचा अनुभव आहे. ग्रहांच्या शांतीसाठी देखील आपण कापूर वापरू शकता. तुपात भाजलेला कापूर दररोज सकाळ, संध्याकाळ आणि रात्री जाळावा. कापूरच्या 2 गोळ्या घराच्या टॉयलेट आणि बाथरूममध्ये ठेवल्या पाहिजे. जर तुम्हाला अवास्तव खर्च करण्याची सवय असेल तर सूर्यास्ताच्या वेळी तुम्ही कापूरचा दिवा लावावा आणि संपूर्ण घराभोवती फिरावे. त्यानंतर देवी लक्ष्मीची पूजा करावी. यामुळे तुमची अतिरिक्त खर्चाची सवय कमी होईल. जर तुम्हाला देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर तुम्ही श्रीयंत्रासमोर कापूर जाळून पूजा करावी. याद्वारे आपल्याला कधीही आर्थिक अडचणींचा सामना करावा लागणार नाही आणि देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होईल. जर आपल्या घरात प्रगती होत नसेल किंवा पैसा टिकत नसेल तर प्रत्येक खोलीत 2 कापूर आणि लवंगा चांदीच्या किंवा पितळेच्या भांड्यात ठेवा. असे केल्यास घरात नकारात्मकता संपेल. आपल्याकडे चांदीची वाटी नसेल तर आपण स्टीलच्या भांड्यात ठेवू शकता. जर आपल्या घरात वारंवार भांडण होत असल्यास आणि कुटुंबातील सदस्य एकत्र येत नसतील तर आपण घराच्या प्रत्येक कोपऱ्यात कापूरची गोळी ठेवावी. यामुळे घराचे वातावरण सकारात्मक होईल. वैवाहिक जीवनात अडचणी असतील तर बेडरूममध्ये कापुराच्या 2 गोळ्या ठेवाव्यात. त्यांच्या सुगंधाने वातावरण सकारात्मक होईल आणि आपले नातेही मधुर होईल. दररोज सकाळी व संध्याकाळी कापूर शुद्ध तुपात बुडवून ठेवा, मग त्यास घराभोवती फिरवा. असे केल्याने घरात सुख शांती कायम राहते. आता जाणून घेऊ आरोग्यासाठी असलेले फायदे.
कापूर, ओवा आणि पेपरमिंट एकसारख्या प्रमाणात घ्या. त्यांना एका काचेच्या बाटलीमध्ये टाका. त्या बाटलीला उन्हात ठेवा. थोड्या वेळाने ती बाटली हलवत जा. त्यानंतर त्यातील 4 थेंब बताशावर किंवा साखरेच्या सरबतात टाका. हे जुलाब झालेल्या व्यक्तीला त्या द्या, जुलाब थांबतील. पोटदुखी आणि अस्वस्थता यात कापूर खूप फायदेशीर आहे. पोटात दुखत असेल अशावेळी कापूर, ओवा आणि पेपरमिंट साखरेच्या सरबतात टाकल्यास पोटदुखी नाहीशी होते. त्वचेसाठी कापूर खूप फायदेशीर आहे. कापूर कोशिकांना मजबूत करतो, त्यामुळे त्वचा तजेलदार होते. स्नायूतील दुखणे कमी करण्यास कापूरची मदत होते. स्नायू किंवा संधिवाताचा आजार असल्यास कापूरचे तेलाने मालिश करा, आराम मिळू शकतो आणि दुखणे पळून जाते. खाज आल्यास कापुराचा उपयोग करा. खाज आलेल्या ठिकाणी कापूर लावा, खाज बंद होते. संधिवातात रुग्णाला कापूर खूप फायदेशीर आहे. संधिवात कापूरच्या तेलाची मालिश केल्यास आराम मिळतो. जळले किंवा भाजल्यास कापुराचं तेल खूप उपयोगी आहे, त्याने आग कमी होते. शरीराच्या एखाद्या भागात वेदना होत असतील तर कापुराच्या तेलाने मसाज करा. असे केल्याने वेदना दूर होतील. सांधेदुखीपासूनही सुटका मिळवायची असेल तर कापुराचा उपयोग केला जाऊ शकतो. तुमच्या टाचांना पडलेल्या भेगा दूर करण्यासाठी कोमट पाण्यात थोडा कापूर आणि मीठ टाकून त्या पाण्यात काही वेळ पाय ठेवा. जर तुम्हाला जखम झालेली असेल किंवा कापलेलं असेल तर कापरामध्ये पाणी मिश्रित करून त्या जखमेवर लावा. कापरात अँटीबायोटिक असतं जे जखम भरण्यास मदत करतं. मित्रांनो, भीमसेनी कापूर वास्तूसाठी आणि आरोग्यासाठी कसा महत्त्वाचा आहे हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आशा करते तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.